आरोग्याचा मंत्र, आनंदी जीवन. सोपे आणि सुंदर नियम जेणेकरून तुमचे मन आणि शरीर प्रसन्न ठेवतील. एक. कृतज्ञता व्यक्त करा. प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि शेवट धन्यवाद म्हणत करा. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याबद्दल समाधानी आणि कृतज्ञता ठेवा. दोन. स्वतःसाठी वेळ काढा. रोज काही वेळ स्वतःसाठी द्या. तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, जसे की वाचन, संगीत, छंद किंवा निसर्गात फिरणे. तीन. सकारात्मक लोकांमध्ये राहा. ज्या लोकांमुळे तुम्हाला आनंद, प्रेरणा आणि सकारात्मक ऊर्जा मिळते त्यांच्यासोबत वेळ घालवा. नकारात्मकतेपासून लांबच राहा. चार. माफ करायला शिका. राग, तक्रारी आणि नकारात्मक भावना मनात ठेवू नका. माफ करणे आणि पुढे जाणे हा आनंदी जीवनाचा गुरुमंत्र आहे. पाच. हसत खेळत जगा. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. मनमोकळं हसा आणि इतरांनाही हसवा, कारण हसणं हेच सर्वात मोठे औषध आहे. हे नियम तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग करा आणि प्रत्येक दिवस आनंदाने घालवा. धन्यवाद.